सुळकूड हायस्कूल येथे गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी. Maharashtra liberal education society Kolhapur संचलित सुळकूड हायस्कूलसुळकूड विद्यालयामध्ये गुरुपौर्णिमा विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी सर्व गुरुजनांना पुष्प देऊन गुरुवंदना केली. श्री मोरे सर यांनी गुरुविन कोण दाखविल वाट हे गीत सादर केले.
सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वरांजली पार्वते, नंदिनी मुद्दाना, स्वरूप खोटावळे, मधुरा सुतार, सोनम कोणे, प्रसन्नता पार्वते, सृष्टी लगारे, स्वाती टेळे, कीर्ती टेळे, श्रावणी टेळे, श्रुती खोत, प्रज्वल पार्वते यांनी गुरुविषयक मनोगते व्यक्त केली.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि माझे वंदनीय गुरुवर्ग, सर्वप्रथम मी जगातील सर्व गुरूंना वंदन करतो आणि माझ्या भाषण स सुरुवात करतो. स्वप्नांना बघायला वास्तव्याचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, त्या प्रयत्नांना बळ येण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात.
संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन व सूत्रसंचालन प्रणव पाटील, कुमार प्रणव भंगे पाटील, गौरांग हिरेमठ व सर्व त्यांचा ग्रुप यांनी केले.
आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा असेही म्हणतात. गुरु या शब्दामध्ये सगळे सामावलेले आहे. गुरुला नेहमी देवतुल्य मानले गेले. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले गेले त्याने यशाचे शिखरे गाठल्याची अनेक उदाहरणे दिसतात.
श्री खाडे सर व संगपाळ मॅडम यांनी गुरुविषयक विचार आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
योग्य गुरु भेटल्याशिवाय माणूस आयुष्यात काहीही करू शकत नाही.
कार्यक्रमाच्या शेवटी गौरांग हिरेमठ यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली.
महर्षी व्यास, गुरु द्रोणाचार्य यांच्या रामायणातील यांच्या रामायणातील महाभारतातील आदर्श आजही युवकांना नवी दिशा देतात.
यावेळी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
आई वडील पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु परात्मता परेशु. प्रत्येक विद्या, कला, शास्त्र यांच्या निर्मितीमध्ये गुरु शिष्याची मोठी परंपरा दिसून येते.